नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे भज्याची कढी. तर ती कढीसाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तुम्ही बघू शकताय. तर इथे मी 2 पिशव्या दही घेतलेलं आहे, ते काढून ठेवलेलं आहे मी फ्रीजमधून. तर इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, इथं मी लसूण घेतलेला आहे, इथे कढीपत्ता घेतलेला आहे, इथं भज्यासाठी मी ओवा घेतलेला आहे, तो पण बारीक कुटून घेतला आहे. इथं जिरे घेतलेले आहे, ते पण कुटून घेतलेले आहे. आणि तुम्हाला इथं सारं मीठ दिसत असेल तर तिन्ही याच्यात मीठ नाहीये, याच्यामध्ये मीठ आहे आणि याच्यामध्ये मीठ आहे. तर याच्यामध्ये खायचा सोडा आहे आपला. तर हे आपली काय म्हणतात मोहरी घेतली आहे, हळद पावडर घेतली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, इथं हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, इथं लसूण घेतलेला आहे, 2 ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे. तर तुम्हाला याची मी माहिती देते. तर याच्यामध्ये आपल्याला कढी बनवायची तर भजे पण बनवायचे, तर त्यासाठी मी कढीचं सामान आणि भज्याचं सामान हे एकत्र घेतलेलं आहे. तर त्याचं कारण सांगते मी. तर आता याचे आपण भजे करणार आहे ना, चला तर आपण आता कढीसाठी भजे बनवून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण हिरवी मिरची वाटून घेऊया. तर हे बघा, मी आता सगळ्यात पहिले हिरवी मिरची वाटणार आहे, याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. तर थोडीशी आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे, ती छान अशी धुवून कापून घेतलेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे पण टाकणार आहे, ते पण ठेसून घेतलेले. तर आता मी हे वाटून घेते. तर आपला ठेचा रेडी झालेला आहे. तर हे बघा, असं वाटून घेतला मी. तर याच्यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ कालून घेऊया भज्यासाठी. तर मी सगळ्यात पहिले बेसन पीठ टाकते इथं. तर आपल्याला किती भजे लागतात तेवढं आवडीनुसार बनवायचं. तर आता मी भज्यासाठी लागणार आहे बघा, इथं हा ठेचा घेतलेला आहे. जास्त तिखट भजी बनवायचे नाहीये, एवढीच आपल्याला मिरची टाकायची आहे. तर थोडीशी हळद पण टाकणार आहे इथे मी. परत इथं थोडंसं मीठ टाकणार आहे, भज्यासाठी घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घेतला. इथं सोडा घेतलेला आहे, तो खायचा सोडा.
थोडाच घेतला, जास्त नाही घ्यायचा. इथं मी ओवा घेतलेला आहे, अजवाईन म्हणतात त्याला, तो चांगला कुटून घेतला. तर कोथिंबीर टाकलेली आहे आपण, तर कोथिंबीर टाकायचं नाही. आता भज्याचं पीठ कालून घेते मी. सगळ्यात आधी भजे केले ना म्हणजे चांगले लागतंय ना, म्हणजे भजे कढी होऊस तर भजे होणार, भजे झाले तर कढी पण होणार असं म्हणायचं होतं मला. तर मी भज्याचं पीठ असं फेटून घेतलेलं आहे, छानपैकी कालून घेतलं. तर याला मी मुरायला ठेवते 5-10 मिनटं. तर आता मी कढी बनवायला घेणार आहे. तर आता मी कढी करायला सुरुवात करते. सगळ्यात पहिलं पातेलं घेतलेलं आहे, इथं बघू शकताय तुम्ही. तर आता मी असा गॅस पेटवते. तर याच्यामध्ये तेल टाकणार आहे, आपल्या अंदाजेच तेल टाकायचं. तर मी इथं एवढं तेल टाकलेलं आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण सुरुवात करूया आपल्या कामाला. तर सगळ्यात पहिले आपण मोहरी टाकून घेऊया. इथे चांगली तडतड होऊन द्यायची, जाळायची नाही. उडती पण अंगावर, थोडं लांब उभं राहायचं. तर आपल्याला जिरे टाकायचे, इथे जिरे टाकले मी. लगेच आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. थोडेसे जिरे लाल होऊन द्यायचे, ते लगेच लाल होणार. तर इथे मी लसूण टाकते. आणि तुम्हाला सांगायचं आहे की कोणी कच्ची फोडणी देतं तर कोणी अशी फोडणी देतं, तर मी अशीच फोडणी देते कढीला, कारण की मला अशीच सवय आहे. मी कच्ची फोडणी कधीच देत नाही कढीला, मला ते आवडत नाहीये. तुम्ही अशी फोडणी देऊन बघा, किती छान अशी बघा कढी छान लागते खायला, खूप सुंदर होती कढी. मी अशीच कढी बनवत असते. तर इथं मी मिरचीचा ठेचा पण टाकून घेतला, हिरवी मिरची आणि लसूण होता, तुम्हाला तर माहिती आहे. आणि थोडासा लसूण म्हणजे फोडणीला जास्त घालायचा. आणि मी एकत्र मिरची वाटली होती भज्याला आणि कढीला, तर तेवढीच मिरची घ्यायची भज्याला आणि कढीला. तर इथं आपल्याला हळद मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी इथं मीठ टाकणार आहे, हळद पण टाकणार आहे थोडीशी, कारण की ती जास्त घेतली ती थोडीशीच टाकणार आहे. आणि माझी घरगुती हळद एकदम छान सुंदर. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे याच्यामध्ये.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला कढीला तर फोडणी द्यायची असली ना, तर सगळ्यात पहिलं काय करायचं, दही आपलं मिक्सरला असं बिंगून घ्यायचं छानपैकी, म्हणजे गठुळ्या राहत नाहीये, तर कढी आपली छान होती. तर हे बघा, असं दही वाटून घेतलेलं आहे मस्तपैकी. वाटून म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलं, त्याच्या गठुळ्या नाही राहिल्या पाहिजे कढीला. तर आपलं हे ना भज्याचं पीठ घेतलं थोडंसं बेसन पीठ, आणि याच्यामध्ये अजून थोडंसं बेसन पीठ टाकायचं आपल्याला. 2 चमचे घेतलेले मी, थोडंच घेतलं. तर मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये का घेतलेलं आहे मी. डायरेक्ट आपल्याला दह्यामध्ये नाही टाकायचं, गठुळ्या होतील ना पिठाच्या. तर हे चांगलं असं मिश्रण करून पातळ करून आपल्याला कढीमध्ये टाकायचं आहे. तर जास्त पीठ नाही टाकायचं, जास्त पीठ टाकलं का तर घट्ट होती जास्त कढी, नुसतं बेसन पीठच लागतं. तर त्यासाठी थोडंसं पीठ टाकायचं आणि 2 चमचे बरोबर झालं. जास्त कमी नाही टाकायचं आणि जास्त जास्त पण नाही टाकायचं, कारण की एक वेळेस मी ना कमी टाकलं होतं तर भज्यामध्ये ती कढी हे होऊन गेली, पूर्ण आटून गेली, पुरलीच नाही. तर आपलं हे चांगलं असं पीठ कालून घेतलं बघा किती छान पाण्यात. तर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे दह्यामध्ये, ते पण चांगलं असं फेटून घ्यायचं. तर आता सगळं झालेलं आहे. तर आता मी ही उलटणी याच्यामध्ये अशी फिरून घेणार आहे. तर आपण आता याच्यात टाकणार आहे. हे बघा, गॅस बारीक केलाय मी, आता थोडासा फास्ट करते, म्हणजे फोडणी बसन छानपैकी. बघा, तेल वगैरे काही जास्त नाही झालं, बरोबर व्यवस्थित तेल टाकलेलं आहे. तर इथे मी अशी फोडणी देणार आहे. तर तुम्हाला किती पाणी पाहिजे तेवढं तुम्ही बनवू शकताय. तर याच्यामध्ये मी अजून पाणी टाकणार आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. हे बघा, हळूच टाकायचं अंगावरून. तर उकळी येण्यासाठी इथेच उभं राहायचं, बाजूला अजिबात जायचं नाही, कारण की उकळी आल्यानंतर ती उतू जाते. उतू उतू गेल्यानंतर ते सगळी टेस्ट निघून जाणार आपली, त्यासाठी इथंच उभं राहायचं. तर मी इथं कढई ठेवून घेतलेली आहे, इथं कढी ठेवलेली आहे. म्हटलं चला ह्या ठिकाणी कढी होईन. आता तर भजे करायचे आहे मला, तर मी इथं भज्यासाठी तेल टाकून घेते. गॅस चालूच आहे माझा. तर असं एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण तेल गरम झालं बघूया. तर कढीला उकळी कशी आलेली बघू शकताय तुम्ही. हे बघा, इथंच उभी राहिलेली आहे मी. तर उकळी येते आता कढीला आणि इथं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता मी भजे बनवायला सुरुवात करते. थोडासा गॅस बारीक करते, कढीचा पण बारीक करते. तर आपली कढी झालेली आहे बघा इथं.
तर उकळी आली, मी परत तिला चमच्याने हलवलं होतं. तर आपलं तेल पण गरम झालेलं आहे. इथं भज्याचं पीठ मी झाकून ठेवलं होतं, तर याच्यावरचं झाकण काढते. तर आता आपण भजे करायला सुरुवात करूया. परत एकदा कालून घेते पीठ, तसंच नाही करायचं, म्हणजे परत एकदा एक जीव होऊन जातो. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. जास्त पातळ केलं का भजे टाकता नाही येणार, आणि घट्ट जर असलं ना तर काय होतं माहिती आहे का, भजे असे रट होऊन जातात. त्यासाठी थोडंसंच पातळ करायचं आणि असे बारीक बारीक भजे काढायचे आपल्याला कढीमध्ये टाकायला. तेल मी तापून दिलं व्यवस्थित, फक्त काय झालं की स्लो गॅस केला होता ना मी, लगेच जळतील ना ते, त्याच्यामुळं आपण टाकत राहायचे. ते थोडेसे पलटी होतात ना, तेल भरपूर आहे, कमी पण नाही आहे. तर असे हलवत राहायचे भजे, जाळायचे नाही, मस्तपैकी असे हलवायचे गवळ गवळ. तर आता आपल्या कढीला पण उकळी आलेली आहे, तर मी गॅस बंद करणार आहे. तर उकळी पण किती छान अशी आली आणि छान आटली कढी, बघू शकताय किनारीला. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, झाकायची नाही कढी लगेच. तर आपले भजे पण तळून झालेले आहे. तर चाळणीमध्ये घ्यायचं, चाळण घेतलेली मी पुरणाची. बघा किती छान असे भजे आपले झाले. याच्यामध्ये कांदा वगैरे काही टाकायचा नाही. तर आता मी पूर्ण भजे झाल्यावर दाखवते. तर आपले भजे तळून झालेले आहे. तर बघू शकता असे तळले मी, छोटे मोठे असे जसे तसे तळले. आता हे छोटे छोटे आपल्याला कढीमध्ये टाकायचे आहे. तर कढी थोडी थंड होऊन द्यायची, मग त्याच्यामध्ये भजे टाकायचे. इथलं गरम याच्यात तुम्ही टाकले ना तर भजे असे चिचगाळून जाणार, मग ते खायला मजा येणार नाही. थोडी चांगली थंड होऊन द्यायची, त्याच्यावरती मी सांगते तुम्हाला. तर आपली कढी थंड झालेली आहे, तर जास्त थंड पण नाही आहे, बघा इतकी थंड झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला असा भजा टाकायचा, बघा असा बनवून टाकायचा, पूर्ण तोडायचा नाही. तर पूर्ण भजे टाकून घ्यायचे आपले असे सगळे, मग त्याच्यामध्ये कढी चांगली मुरल्या जाते, खूप छान कढी लागते खायला. तर याच्या संग बाजरीची भाकर, भात हे पण खाऊ शकताय तुम्ही. बाजरीच्या भाकरी संग तर खूप सुंदर लागते कढी. तर मी बाजरीचीच भाकर करणार आहे. तर याच्यामध्ये सगळे भजे टाकून घेतलेले आहे, थोडेसे ठेवले मी. तर हे बघा असे टाकून घेतले. तर आता आपल्याला काय करायचंय, ही जी कढी आहे ना, आम्हाला घट्ट कढी आवडती ना, पातळ नाही आवडत. तर थोडीशी पातळ नाही झाली ही. तर याच्यानंतर पातळ बनवून दाखवून वेगळ्या पद्धतीची. तर आम्हाला अशीच कढी आवडती दह्याची. तर हे बघा असे भिजू घालायचे आपल्याला भजे.
तर आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, तेव्हा ते भजे छान भिजतात. तर फायनली माझी कढीची रेसिपी पूर्ण फायनल झालेली आहे. तर बघा किती छान अशी कढी घेतलेली आहे. इथं भजे आणि कढी घ्यायची, छान भात, बाजरीची भाकर. आता हे सगळं रेडी झाल्यावर मस्त जेवायला बसणार. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला तर अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.